देवा तुझ्या उडे रे गुलाल, मऊ मऊ गाल तुझी रेशमी शाल.
ये इकडं.
माझा लाडका देव बाप्पा हाय रे भारी, माझा लाडका.
दुपारचे 2:15 झालेले आहेत. हे बघा, आम्ही गारवा बिर्याणी हॉटेलमध्ये आलेलो आहे, व्हेज बिर्याणी.
आणि माझ्या पप्पाने मला नवीन मेसेज.
आणि इथून आम्ही फिरायला जाणार आहे. त्याला बॅग घेतलो. चला तर, तिकडची बिर्याणी खूप तिखट होते, तो नाही खाल्ला. इथे व्हेज हॉटेल होतं, तिथे त्यांनी मेंदूवडा खाल्ला तो स्वरूपने. आणि आता चॉकलेट मिल्कशेक पित आहे तो. वडिलांना thank you पप्पा म्हणत आहे.
आणि मम्मीचं बदाम शेक.
हे काय? <laughs> राजे, इथून आपल्याला जायचं, लय लांब फिरायला जायचं. चला आवरा प्या. मी मिल्कशेक घेतलेले, बदाम मिल्कशेक. 3:30 वाजले, सगळं काही झालंय. हे बघा, हे 96 कोळी हॉटेल आहे, 1 लाख रुपये. मग इकडचं DK biryani, हे हॉटेलला पण 1-1 लाख रुपये. आता याचं गॉगल विसरलो तो परत आलो. साहेबांचं गॉगल, स्वरूप साहेबांचं. चला बस. हे जिथे आम्ही आता फ्रूट पिलो त्या छोट्याशा इथं जागेला, ह्याला 16,000 रुपये. हे ज्या हॉटेलमध्ये तिथं 25,000 रुपये भाडं, इकडचे सगळे हे 90,000 रुपये. मग त्याला फक्त मी माहिती विचारत होते, तर तो सगळा इथं डायरीमधल्या खाऊ गल्लीला काय काय किती भाडं ते तर त्या मुलाने सगळं सांगितलं. त्याचा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स झाला मॅम आणि 4 वर्षात एका वर्षाची 1 लाख फी होती. मग वरची फी तर युनिफॉर्म वगैरे सगळं ते तर वेगळंच. आणि आता तो स्वतःचं हॉटेलकडून एक कुक आहे त्याच्यासोबत आणि 2,500 तो मग ते खूप 6 दिवस येतो. रात्री गर्दी असते मग हॉटेलमध्ये. पहिला पहिला त्रास होतोच मग कुठलाही बिझनेस सुरू करताना, पण पैशाचे जजमेंट वगैरे सगळं काही आपल्याला व्यवस्थित मॅनेज करता आलं पाहिजे. तर आता आम्ही इथून धायरीकडून पुढे जातो आहोत फिरायला. आता खूप छान वातावरण आलेलं आहे. पाऊस पडू नये म्हणजे बाहेर गेलं की सगळं बाहेर खायचं. मला ना घरातलं चव आवडते, बाहेरपेक्षा घरातली चव आवडते. इथे सगळे ज्यूस सेंटर आहेत, पुढे ज्यूसच सेंटर. सैनिक स्कूल म्हणे संपेत वाडेकर यांची. चला, सकाळी बातम्यांमध्ये पण ऐकत होते पोलीसचं काय भरती आहे वाटतं. इकडे गाडी पार्किंग केलेलं आहे. सावकाश. आम्ही पोचलेला आहोत खडकवासला धरण. 3:38 झाले ते दुपारचे. बघा किती सुंदर दृश्य दिसत आहे. लोक फिरायला आलेले आहेत आणि आभाळ भरलेला आहे. मस्त पैकी दृश्य किती सुंदर दिसत आहे. फोटो वगैरे इथं आरामासाठी पण जागा आहे व्यवस्थित. वाव,
बोल.
आमच्या पुण्याला आहे पाणी बघून समाधान वाटलं, कारण दुपारी पाहिले ते बातम्यामध्ये. ते कुठल्या साईडला पाणी नाहीये लोक
तिथल्या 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 साईडला नाही आहे.
कुठल्या हे कुठलं धरण आहे हो? खडकवासला धरण ना. कोणत्या साईडला पाणी नाही? मी बातम्या सांगा ना तुम्ही ऐका. पाणी कुठे ना,
हे बघ तिथं नाही आहे. हे बघ.
पाणी कुठे नव्हतं तिथे. हा, आभाळाचा आवाज येतोय. आभाळा पाऊस पडू नये म्हणजे झालं. चल, पोहता येतं का तुला? पोहता येत आहे? जा ना मग.
तसं इथं तर झाली उडी मारायला.
हा, तिकडून व्यवस्था असेल नाही काय उतरायची आहे? बघ तिथं माणसं आहेत.
ते गार्ड लोक आहेत, गार्ड.
हा, कोणाला उतरू नये म्हणून गाड लोक आहेत ना तिथे. मग आपण उतरूया का मुद्दामून? आम्ही आलेले आहे पाहुण्यांकडे.
चॅनल आहे ते युट्यूबवर टाकतो व्हिडिओ
इथे फोटो ना वेगवेगळे, हे बघा, हे त्यांच्या आधीपासूनचे फोटो आहेत. माझ्या सासऱ्यांचे भाऊ आहेत, सेम टू सेम आहेत. आर्मीमध्ये होते. आर्मीमध्ये कशामध्ये होता तुम्ही?
हं?
आर्मीमध्ये काय काम करत होता?
आर्मीमध्ये ते कॅडेट असतात ना, कॅडेट.
कॅनेट, कॅरेट.
कॅडेट.
हा,
ते जे असतात त्याचं
आवाज बंद कर त्याचा.
3 वर्षाचा कोर्स आहे त्यांचा.
इथला NDAमध्ये.
अरे टीचर होते.
आणि तिथं 6 सेमिस्टर आहेत. तर 6 सेमिस्टरमध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचे विद्यार्थी येतात. आणि आता 25 एक मुली आलेत तिथं. आता एक बॅच कंप्लीट झालेली आहे 19 जणीची. तर त्यांना UPSCची परीक्षा वगैरे देऊन त्यांना सिलेक्शन झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स असतात. आणि पहिल्या सेमिस्टरला नॉर्मल हे असतं, सेकंड सेमिस्टरला असे विषय बदलत थर्ड, फोर्थ, फिफ्थ, सिक्स झालं की मग पासिंग आऊट. हे फार म्हणजे इंटरेस्टिंग आहे.
तुम्ही आता तुम्ही आता जाताच ना तिकडं का जाता का नाही कधी?
हां.
जाता का नाही कधी म्हणलं तिकडं?
ते किती वर्षाला आपण हॉस्टेलमध्ये टाकू शकतो?
हां.
नेव्हीच्या स्कूलमध्ये बाळांना किती वर्षाला टाकू शकतो?
बाळाला नाही नाही.
हा, म्हणजे पाचवीपासून
आता हे
स्कूल.
चांगली आहे तुमची आयडिया.
मला पाचवीपासूनच टाकायचं आहे.
10वी नंतर बघायचे.
दहावीनंतर.
हां.
काय नाही, तिथे बाहेरची पोरं घेतात का?
ते एवढं लहान वयामध्ये नाही ते.
बाहेरची पोरं घेतात का तिथं?
हां.
बाहेरची पोरं घेतात का?
फॉरेनचे.
नाही नाही, नेव्ही ते त्यांचं स्कूल असतं.
अहो, हे कंप्लीट NDAमध्ये संपूर्ण भारतातली मुलं असतात.
हां
आत बघूया
हां हां.
संपूर्ण भारतातली
आपण. खूप छान आहे ते वॉशरूम आहे,
म्हणजे परीक्षा देऊन पास झाले
काश्मीरपासून
मोठं आहे वॉशरूम.
की कसं काय?
काश्मीरपासून ते
एक इथे रूम.
सुरतपर्यंत आणि बंगालपासून ते
हां.
आज ते दोघेच राहतात.
नाही, तिकडे भरती व्हायचं म्हणलं काय पैसे.
हे बघा, छान इथं राधाकृष्णाचा फोटो आहे. आणि त्या
थांब, लाईट लावते. अंधार पडलाच ना आता.
मी चहा पित नाही, मी चहा पित नाही.
हा, साखर पण टाकली त्यात.
स्वरूप
हा.
स्वरूप पित आहे.
हा.
हे बघा, इथून छान दिसत असं. किती छान ठेवलं सगळं काही व्यवस्थित स्वच्छ.
पाठीमाग सीन भरपूर मस्त आहेत.
आता त्यांचं
बाहेरचे फोटो काढ गार्डनचे आमच्या.
वॉकला जायचं टाईम होतं त्यांचा खरं म्हटलं तर. हे बघा, इथे झाडांची पण नीट काळजी घेतलेली आहे. तर आमच्यासाठी त्यांनी थांबले. वाव, किती सुंदर पिल्लू पिल्लू घरकुल छान आहे ते. सगळं काही व्यवस्थित छान ठेवलं. हां, चला आता मी ना आवाज करून थांबा.
इकडून आता खाली संभाजीराजांचं हे मंडप घातलेलं आहे. आज 14 मेचं आप्पासाहेब धर्माधिकारींचं पण बड्डे आहे. त्यानंतर ना संभाजीराजांचं आहे आणि आमचा ॲनिव्हर्सरी 14 मेला खूप छान दिवस आहे. मग त्याच्यासाठीच त्या सुट्टी घेतलेल्या आहेत, त्याच्यासाठीच फिरायला आलतो. मग तिकडं धरणापाशी खूप मजा केलो. त्यानंतर ते इथे जाता जाता इथे भेटा म्हणलं, तिथं मंदिर एक आहे. इथनं दिसत आहे कुठलं मंदिर आहे, गणपतीचं असेल बहुतेक. चला, इथे बघा, छप्पर स्टँडवर नाही सोडलं तर दंड भरावा लागेल. इथं आयुर्वेदिक चप्पल काढल्यानंतर हातपाय धुवायची व्यवस्था आहे इथे. चला, हातपाय धुया. संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहेत. आम्ही आता हे थांबा, इकडे औदुंबर आहे. इकडे कुठलं आहे इथे? या एरियाचं नाव काय होतं? स्वारगेट अशी सारसबाग. सारसबागमधील मठात आहोत. इथे सगळे साहित्य आहे. गुढीपाडव्याचं तोडगा होतो. हे बघा. आणि आरती चालू असताना ना औदुंबर प्रदक्षिणा घालायचं नसतं आणि संध्याकाळचा हात लावायचं नसतं औदुंबरला. हे बघा, आता आपण एक फेरी कंप्लीट केल्यानंतर ना इथे असं पहिलं थांबायचं आणि नमस्कार केल्यानंतर मग पुढे जायचं. मग एक एक फेरी कंप्लीट होते. इकडे ना ते स्वामी असतात इथे. याच्या आधी मी एक व्हिडिओ टाकलेली, इथे आलेली होते मी मठात. आता दुसऱ्यांदा आलेली आहे मी. यज्ञ विभाग संपर्क कार्यालय हे पितृदोष वगैरे बद्दल सांगते. हे बघा, इथे आहे मोरेदादांचा फोटो आहे. सद्गुरू परमपूज्य मोरेदादांचा फोटो आहे. सर्व स्वामी भक्तांनी यांचा आशीर्वाद घ्या. ह्याच्यानंतर वर गेल्यानंतर हे बघा, प्रश्नोत्तर असतं.
वेळ सकाळी 11 ते 1 आहे, सायंकाळी 4 ते 6, गुरुवारी आणि रविवारी. आणि वर आपल्या स्वामी दरबारात आपण प्रवेश करतो. इकडून महिलांचं हे डाव्या बाजूने तिथे कॅमेऱ्यामध्ये दिसतं, इकडे फोटोच्या स्वरूपात आहे. आणि उजव्या बाजूने आहे पुरुषांची लाईन. खूप छान आहे मोठं समोर. इकडून बाहेरनं लगेचच तिकडच्या साईडला सारसबाग आहे. हे बघा, चला चांदीच्या पादुका आहेत का, इथे नारळ घ्यायचं, पेटीत त्याचे पैसे घालून. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक स्वामींसाठी लाईक करा प्लीज प्लीज. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब तुम्हाला माहिती आहे तर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि एक प्रोत्साहन दिलं जातं. आणि तुमच्या एका सबस्क्राईबमुळं, तुमच्या एका लाईकमुळं आणि श्री स्वामी समर्थ कमेंटमुळं मला खूप छान आनंद होतो. आणि तुम्ही हे एक स्वामी सेवेमध्ये भागीदार म्हणून सहभागी होता. त्यामुळे नकळत तुम्ही केलेली सेवा स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जे चॅनलवर पहिल्यांदा आहेत ते सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज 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 एक स्वामींसाठी लाईक करा. सर्व स्वामी भक्तांना स्वामींचा आशीर्वाद घ्या. सगळ्यांवर तुझ्या आमच्यावर स्वामींची कृपादृष्टी असू दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संभाजीचं शूटिंग काढले होते मी, ते डिलीट झालं. आता आम्ही व्हेज हॉटेलमध्ये आलेलो आहे मस्तपैकी. आता रात्री जाऊन, आता रात्रीचं सगळं सेलिब्रेशन झालं ॲनिव्हर्सरीचं आणि मग घरी जाणार. पण व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
हो.
ह्याला पनीर गुलचंद म्हणतात ना, तंदुरी रोटी आणि मसाला पापड घेतलेला आहे.
दोन दोन माझे बी संपले.
तुझंच सांगितलं.